अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, Shri Seva या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांच्या मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण दृष्ट लागणे म्हणजे नेमके काय, तसेच लहान मुलांची दृष्ट कशी काढावी याविषयी माहिती घेणार आहोत. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. याआधीही चॅनलवर मी बरेच व्हिडिओ अपलोड केले, तेव्हा चॅनलला भेट देऊन ते व्हिडिओ नक्की पहा आणि लाईक व शेअर करा, म्हणजे इतरांनाही त्याची माहिती मिळेल. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपल्याकडे लहान मुलांना होणाऱ्या नजर लागणे किंवा दृष्ट लागणे या गोष्टीसाठी पूर्वजांनी अत्यंत सोपी उपाययोजना सांगितली आहे. त्याचा अनुभव आपण सर्वांनी तर घेतलेलाच आहे. घरात आजीबाई मुलीला, सुनेला, नातवंडांची दृष्ट काढायला शिकवायच्या. आजी हे एक अजब व्यक्तिमत्व होतं. त्याकडे एक बटवा असे, त्याला आजीबाईचा बटवा म्हणतात. ज्येष्ठमध, वेखंड, सुंठ असे अनेक औषधं त्यात असतात. लहान सहान गोष्टींसाठी प्राथमिक उपचार आजीबाई करायच्या. आजीबाईंची ती पिढी आता वैकुंठात पोहोचली आहे. त्याच्या आज्यांना नातवंडापेक्षा TV सिरियलमध्ये जास्त रस असतो. सो लागणे म्हणजे नेमके काय, तर आपल्याकडे असे मानले जाते की मुलांवर आजूबाजूच्या परिस्थितीचा आणि व्यक्तींचा लगेच परिणाम होतो. बाजूला वावरणाऱ्या प्रत्येक माणसाची वृत्ती असतेच असे नव्हे. व्यक्तींना त्या मुलाच्या घराण्याबद्दल असूया असते का, त्या मुलाच्या आईवडिलांबद्दल असूया असते, कारणांमुळे असू शकते. हे मूल त्या व्यक्तीच्या संपर्कात येतं तेव्हा त्या मुला पाहताच ही असूया, द्वेष त्या व्यक्तीच्या मनात उफाळून येतो आणि त्या मुलाकडे विषतुल्य दृष्टीने बघितले जाते. याचा परिणाम त्या मुलावर होतो. याला दृष्ट लागणे असे म्हणतात. त्या घरात ही वास्तुदोष असतील तर त्याचा परिणाम त्या मुलावर होतो. पूर्वी कुणाची हत्या झाली असेल किंवा एकत्र कुटुंब पद्धतीत निपुत्रिक विधवेला इस्टेटीसाठी छळ करून हाकलून दिले असेल, तीनचे शाप त्या घराला असतात. त्या मुलांना कुठलेही आरोग्याचे वा अन्य कारण नसतानाही मुले रात्री अस्वस्थ होऊन रडायला लागतात. हा शनिवार, अमावस्या, अष्टमी या दिवशी जास्त होतो. तसेच मुलाला जन्मतःच राहू, शनी, केतू यापैकी ग्रहांची महादशा असेल किंवा शनीची साडेसाती असेल, अशा दशांमध्ये वा साडेसातीत त्याच्यातल्या लोकांच्या नजरेचा लगेच परिणाम होतो. मूल वेगळं वागायला लागतं. रात्री रात्री झोपेतून उठून रडायला लागतं. दिवसा छान खेळणारी मुलं दिवे लागण्याच्या वेळेस रडायला लागतात. काही ना अनामिक भीती वाटायला लागते.
काही विशिष्ट व्यक्ती समोर आल्या की मुले रडायला लागतात, घाबरतात. सर्वप्रथम पेडियाट्रिशियनकडे मुलाला घेऊन जावे आणि त्याची तपासणी करावी. काही वेळा जंत झाल्यामुळे त्याच्या पोटात दुखत असतं, पण त्याला सांगता येत नाही. काही शारीरिक त्रास असतील, कॉन्स्टिपेशन तरीसुद्धा रडतात. सर्वप्रथम शारीरिक पातळीवर त्याला काही त्रास नाही हे बघणे अत्यंत आवश्यक आहे. शारीरिक त्रास काहीही नसतो. डॉक्टर तपासतात, CBC, ESR करायला सांगतात. कधी SGOT, SGPT करून लिव्हरचा त्रास नाही ना हे पाहिले जाते. पण सर्व चाचण्या निगेटिव्ह आल्या तरी मूल रात्री रडायचं थांबत नाही. अशा वेळेस त्या मुलाची दृष्ट जरूर काढावी. तसेच मुलाला काहीही होत नसेल तरीही त्याची दृष्ट काढावी. आता दृष्ट कशी काढावी तर ते मी आता सांगते. तर पहा, बाळाच्या जन्मापासून 6 महिन्यांपर्यंत रोज संध्याकाळी दिवे लागणीला फूल आणि पाणी यांनी दृष्ट काढावी. आता कशी काढावी तर उजव्या हातात एक फूल आणि डाव्या हातात अर्धे भरलेले पाण्याचे भांडे 7 वेळा मुलाच्या समोरून उजवीकडून गोलाकार डावीकडे न्यावे व 7 फेरे पूर्ण करावेत. हे करत असताना पुढील मंत्र बोलायचा आहे. मंत्र पहा. दृष्टमिष्ट आल्या गेल्याची, आत्या गोत्याची, भूताखेताची, पापी चांडाळाची, वेताळ काताळाची, काळ्या माणसाची, गोऱ्या माणसाची, स्त्री पुरुषाची, घरातल्याची, दारातल्याची, पारोशा केराची दृष्ट दूर हो असे म्हणून ते फूल आणि भांड्यातले पाणी घराबाहेर नेऊन टाकून द्यावे. आणि पुढील मंत्र बाळाला मांडीवर घेऊन म्हणावा. मंत्र पहा. वासुदेव जगन्नाथ पूतना तर्जनो हरी रक्षतु प्रीतो बाल मुचम मुचम कुमारकम. मंत्र मी परत एकदा सांगते पहा. वासुदेव जगन्नाथ पूतना तर्जनो हरी रक्षतु परितो बालम मुचम मुचम कुमारकम. हा मंत्र आहे. बाळाला मांडीवर घेऊन हा मंत्र बोलायचा आहे. पहा, 6 महिने पूर्ण झाल्यावर दर शनिवारी आणि अष्टमी, पौर्णिमा व अमावस्येला मीठ मोहरीने दृष्ट काढावी. त्यासाठी मंत्र वरील प्रमाणेच आहे. फक्त दोन्ही हातात मीठ मोहरी घेऊन 7 वेळा मुलावरून उतरवून जमिनीवर बोटे मोडावीत. तसेच दृष्ट काढण्यापूर्वी साधारण 5 मिनिटे लोखंडाची डाव ती फोडणीसाठी वापरतात, म्हणजेच कढई, ती गॅसवर गरम करत ठेवावी. दृष्ट काढेपर्यंत ती पूर्ण तापेल या हिशोबाने गरम करायला ठेवायची आहे. त्यानंतर दृष्ट काढल्यावर मीठ मोहरी तापलेल्या लोखंडाच्या डावेत म्हणजेच लोखंडाच्या कढईत टाकायचे आहेत. टाकल्यावर गॅसजवळ उभं राहू नये, कारण मोहरी तडतडते आणि ती आपल्या डोळ्यात जायची शक्यता असते. त्यामुळे ते टाकून लगेचच गॅसपासून दूर व्हायचे आहे. 5 मिनिटांनी ते जळल्यावर गॅस बंद करावा आणि थंड झाल्यावर त्याचा अंगारा मुलाच्या कपाळाला लावावा. नक्कीच फरक पडेल. तुमच्या मुलाचे जी दृष्ट लागलेली असेल तर ते निघून जाईल. अशा प्रकारे आपल्याला लहान मुलांची दृष्ट काढायची आहे. ही माहिती होती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक व शेअर करा, म्हणजे इतरांनाही त्याची माहिती मिळेल आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑलसाठी क्लिक करा, जे पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.